मेसेज फिरतो का एखादी महिलेला समजा रात्री टाईम झाला आणि तिला बस नाही मिळाली तर त्यावेळेला पोलीस तुम्हाला मदत देतील, नक्की हा मेसेज खरा आहे का?
हा मेसेज मी सुद्धा माझ्या शाळेच्या किंवा इतर ग्रुपवर, इतर तालुक्यातल्या, जिल्ह्यातल्या ग्रुपवर सुद्धा पाहिला. हा मेसेज खोटा आहे. कोणीतरी खोडसाळपणे असा मेसेज पाठवलेला आहे. या मेसेजमधला जो मजकूर आहे की रात्रीच्या वेळी CRची गाडी किंवा इतर पोलिसांची वाहनं रात्री सकाळी 6पर्यंत 10 वाजल्यापासून तुम्हाला अडचण असेल तर मदतीला येतील आणि घरी सोडतील, तर हे प्रॅक्टिकली शक्य नाही. पोलिसांकडची वाहनं ही पोलिसांच्या आपत्कालीन मदतीसाठी असतात. सर्व ठिकाणी महिलांना किंवा मुलींना किंवा इतर कोणाला प्रवासासाठी घरी सोडण्यासाठी असं कोणतेही वाहन किंवा अशी कोणतीही योजना नाही. तर आपण या अफवांवर विश्वास ठेवू नये. धन्यवाद.
सर, आज मध्ये एक ट्रायल मेसेज दाखवला गेला होता का महिला अडचण असेल किंवा तिला असं वाटत असेल का मी सुरक्षित नाही, त्यावेळेला कोणता नंबर दाबल्यानंतर त्या महिलेला आपल्याकडनं मदत मिळेल?
अच्छा, जेव्हा सुरक्षित वाटत नाही त्यावेळी महिला हेल्पलाईन आहे आणि 112 ही सर्वकालीन 24 तासासाठी उपलब्ध हेल्पलाईन आहे. तर 112वर कॉल केला तर त्यावेळी तिथं जी तक्रार आहे त्या संदर्भात पोलीस तिथं येऊन त्या तक्रारीचं निवारण करतील. परंतु कोणालाही घरी सोडण्यासाठी कोणतंही वाहन मिळत नाही. तशी कोणतीही सुविधा शासनाकडनं चालू नाही. ते अशक्य आहे तुर्तास तरी.
पण साहेब, एखाद्यावर जर तिथं प्रसंग म्हणजे ओढवला असेल तर त्यांना त्या पोलीस तिथं पोहोचले तर
त्या ठिकाणी पोलीस जाऊन तात्काळ मदत करतात.
ओके.